चिकन लॉलीपॉप मी कधी घरी पण नाही बनवले, डायरेक्ट व्हाळातच बनवतो. चिकन सूप बनवूकच लागत थंडीत ना. आणि मस्तपैकी राईस बनवूया, फ्राईड राईस वगैरे काहीतरी. हा चिकन लॉलीपॉप बनवला एक मी, हा गंप्याने बनवला आहे. हा बघा, हे चिकन आहे बघा, मस्तपैकी आतून फ्राय झालंय. जरा मोठेच पीस ठेवूया ना. हम्म. अश कसा झाला सूप?
भारी झाला.
नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो साडेसात झालेत आणि आपण आलोय व्हाळात. तर फिशिंग करून दमलो आपण पाच सहा दिवस, त्याच्यामुळे बोललो आज मस्त की पार्टी करूया. आज चायनीज पार्टी व्हाळामध्ये. तर चिकन लॉलीपॉप बनवायचा आहे पहिल्यांदा. चिकन लॉलीपॉप मी कधी घरी पण नाही बनवले, डायरेक्ट व्हाळातच बनवतो. चिकन सूप बनवूकच लागत थंडीत ना. आणि मस्तपैकी राईस बनवूया, फ्राईड राईस वगैरे काहीतरी. असो जालिम विषय आहे आज. तर आधी तर चिकन साफ करायला लागेल आणि मेन गोष्ट चिकन लॉलीपॉप कसे काढूचे ते युट्यूबवर बघून आलो. तर आधी काढू, सरळ आलं तर ठीक, नाहीतर आडवं काढू. दांडका लावला तर चालेल ना गंप्या? ए गंप्या, मावसा कशी काठी लावली तर चालत ना? चालत म्हणता गंप्या. चला तर इकडे भावेश आहे, इकडे गंप्या आहे आणि इकडे वेदे आहे.
माहिती हो चालूच ना हवं.
वेदे चिकन धुत आहे हा काय.
ते सुरी दे,
तर आता लगेच चिकन कटिंगला घेतो मी, एक शॉट घेतो.
सुरी काय
आणि ही बघ सुरी, काय घेतो सुरी? हे सगळं ना कापायला लागेल, पण जरा गंप्या चिकन कापतो मी, नंतर देतो ना तुला कापायला. तर मित्रांनो हे बघा, हे चिकन आहे फुलच आणलेलं. तर आता त्याचे लॉलीपॉप काढतो जेवढे येतील तेवढे, आणि बाकीचं चिकन मस्त की फ्राय करतो चिकन सूपला आणि चिकन राईसला. हम्म मस्त एवढं मोठं लॉलीपॉप बनवूया, चिकन लेग लॉलीपॉप.
एक झालं एवढं बस. हो मोठं
हम्म हा चिकन लॉलीपॉप बनवला एक मी, हा गंप्याने बनवला आहे. हा बघा, हा बनवूया. थांब, एकच हड्डी याच्यात ना की दोन?
दोन आहेत.
दोन ह्याच्यात काय, दोन हड्डीची बनवली.
ह्या काढून टाकते थांब, एवढं मोठं मग जास्त असलं मांस ना वेद्या घाबरेल.
हा हो बा, आपल्या ह्याला पाहिजे ना फ्रायला.
हा घे.
हा बघा, हा असा करायचा आणि हा असा करायचा. थांबा, हम्म मोठं मोठं चिकन लॉलीपॉप बनवूया. काय परफेक्ट हो बघा, चिकन लॉलीपॉप परफेक्ट. तर इकडे बघताय चिकन लॉलीपॉप कापले कंपनीने मी. एक दोन तीन, हा लय मोठाच कापला आहे. तीन चार पाच सहा सात आणि आठ, आठ चिकन लॉलीपॉप आहेत. चौघांनी दोन दोन येते तरी साधारण. भावेश तिकडे लसूण सोलूक बसलो की नाही, मरणाची सोलला वाटतं पाव किलो. बजली भावेश, बजली, लय झाली.
तरी नको.
तर लगेच मसाला लावतो हा ह्याला. याआधी मीठ टाकूया मस्तपैकी.
मिरची पावडर, तर काळी मिरी पावडर ना विसरून आलोय. आणि मेन गोष्ट शेव, शेव विसरून आलो. काय गंप्या, हा गरम मसाला टाकूया थोडासा, रेड चिली सॉस, लिंबू पिळूया, लिंबू पिळला, आलं लसूण पेस्ट, म्हणजे कसा भारी लागत रे, टेस्टी.
हम्म.
कॉर्नफ्लॉवर टाकूया, अंडा टाकूया फोडून याक, जरासं टाकूया, जास्त नको टाकूया.
टाक अक्कात टाक.
होय गंप्या म्हणतात अक्का, गंप्या म्हणतात अक्का टाक तर अक्का टाकतो.
हा टाक टाक, तेवढा हवाच त्यात होय.
तर ह्याला मसाला लागलाय, तर हे साईडला ठेवूया, नंतर फ्राय करूया. आता आपलं चिकन, चिकनला मसाला लावूया. दाखवू चिकन खायचं. हम्म, हे बघा एक नंबर मसाला लागलाय. चिकन दे द्या. तर हे इकडे बोनलेस चिकन आहे बघा, हे आपल्याला सूप मध्ये टाकायला आणि राईस मध्ये टाकायला फ्राय करूया. तर ही आलं लसूण पेस्ट आहे, मीठ टाकूया थोडंसं याच्यात, बाकी मीठ घेतील वरणा वरणा मग.
हा बस बस.
तो सॉस टाकलेलो जरा रेड चिली, सगळं अजून टाकूया. थांब कसं नाही कसलं फेकून मारूया. chinese recipe कशी जालिम बनवायची कंप्या काय. ग्रीन चिली आहे थोडासा, हा सोया सॉस टाकूया थोडासा.
काय
चला मिक्स करतो लगेच. वेद्या अंडा आण, एकदाच फोडायचा असा.
आता कपटा म्हणती.
काय कपचा फोडतील लो, सतरा वर्ष झाली अंडी फोडतो, कामाक होतोय. बस अंडा टाकला मित्रांनो एक फोडून. आता टाकूया कॉर्नफ्लॉवर, आणि जास्त नको कॉर्नफ्लॉवर टाकूया याच्यात, कमी टाकूया म्हणजे मस्त फ्राय होईल कॉर्नफ्लॉवर. आता फक्त गंप्याक बसवूचा आहे, फ्राय करूक बसवूचा आहे हा सगळा चिकन आणि लॉलीपॉप. तर इकडे बघताय चिकनला मसाला लावलाय, हा इकडे चिकन लॉलीपॉपला मसाला लावला आहे. तर गंप्याला आता चिकन तळायला ठेवला आहे. भावेश इकडे चूल पेटवताय, कामाक पण येते जरा राईस बीस बनवू वाटा नंतर थोड्या वेळानं पेटणार. हे टाकले तेल गंप्याने कढईत, फ्राय करूचा टाक तू. तर इकडे बघताय चिकन शिजवलं याच्यामध्ये मस्तपैकी सूप काढलंय, हे सूपला यूज करणार आपण. आणि हे हड्डी काढली आहे त्याच्यामध्ये मध्ये मध्ये मांस आहे, तर ते सूपमध्ये टाकूया नंतर. वेऱ्या काढतोय. तर गंप्या आता मस्त चिकन फ्राय करू देत.
सगळे टाक साईडनं साईडनं जा. त्याला माकोटा जरा कमी कर, लय फास्ट झालाय आता. टाक अजून.
कढई राग नको आपली कोजावणारी कढई.
गंप्या म्हणता कडे राहत नाही, मोठी कडे आणू हवी ती काय. तो बघा खै खै लाकडा शोधू की जात आहे. मस्त चिकन आला हे बघा. कडे जरा मोठीच आणू हवी होती ना गंप्या, लवकर झाला असता.
ह्या मेला आणलंस तू बारीक काय ह्या मेला घाट म्हणजे कसं
तू परत लाईट पेटवलं. मित्रांनो गंप्याक एवढं उजेड दाखवतोय मी तरी ते का लाईट हवी आहे अख्तर या <laughs> आपणच पेटता ती चिकन.
आईच्या गावात पेटा कशी
बरोबर आता चिकन मस्त फ्राय झाला, परफेक्ट झालं फ्राय. तर विस्तो पेटवला भावेशने मस्तपैकी. आता ह्याच्यावरच बघतो बघतो आणि कडे ठेवतो गंप्याने मी, होय ना?
होय, त्याच्यावरच ठेवणार आता
परफेक्ट.
लॉलीपॉप तळूक त्याच्यावरच ठेवूया.
ह्याच्यात पण होती मस्त. चला तर आता पटकन चिकन फ्राय करून घेऊया मस्तपैकी. आणि तिथे चॉपिंग बोर्डवर ठेवलंय. आता भरपूर भरपूर पीस टाक गंप्या पटापट. बस शाबास. ते आपण चायनीज भजी टाकतो ना तसं टाकून दे. ह्या बाबा भावेशान केला ना आता एक नंबर केला, कारण तुफान थंडी पडली आहे व्हाळात. आत्ता कसा भारी वाटला, जालिम वाटला जालिम. पण सूप जोपर्यंत पियत नाही ना वाट का बरं तोपर्यंत जालिम नाही वाटणार भावेश, कळला काय? मित्रांनो हे बघा गंप्या इकडे चिकन फ्राय करतोय, तोपर्यंत भावेश आणि मी तिकडे कटिंग करतो मस्तपैकी सगळं बारीक बारीक भाज्या बिज्या, आणि मस्तपैकी सूप बनवतो लगेच.
चला कटिंग कुठे झालं ना
मित्रांनो लसूण बिसून कापूक सुरुवात करूया, म्हणजे कसा सूप बनवूया जालिम. इकडे बघता ही बघा लसूण सोलून ठेवला नाही मरणाची, ती आता बारीक करते झपाझप जरा जमता तशी, लय बारीक करू लागत, जास्त बारीक नाही करीत ना गप्प्या,
नाही
नाटकाची फुटू करूची आता.
ते मिक्सर मध्ये लावून आणतोस तरी साधारण चालली असती.
जास्त बारीक नको करूया. होय मिक्सरला लावतो ना तरी चालली असती, म्हणजे टाइम गेला नसता.
होय, तिशी बारीक केलंस तर माकोडा सकाळ होय.
होय बाबे चालत करते थांब लग सकाळ कशा.
होय होय होय, कमी नाही.
एवढी हवीच बारीक रे, जास्त पण मोठी नाही.
तीर्घ आता
नाही रे गळत नाही.
मग तुमका बनवता येत नसत.
थांबा करते बारीक, घाबरू नको भावेश. लसूण बारीक करते मरणाची, जास्त नाही बारीक, लगेच करते पटापट. अति पण बारीक नको, नंतर एक ह्यो मारूया वरणा नाही.
लसूण नक्की चांगली लागतात.
आला का आला आलं पण लय बारीक करायला लागेल. आलं बारीक करायला म्हणजे विशेष बेकार आहे.
आधी सुपापुरताच कापून घे.
हम्म गंप्या म्हणता सुपापुरताच कापून घे, सुपापुरताच कापतोय भावेश. कांद्याची पात आहे मित्रांनो, ती कापूया बारीक.
म्हणजे जाड कापतोस तू.
बस एवढी तर हवीच गंप्या, लय बारीक नको
नाही नाही बारीक म्हटल्यावर बारीकच.
गंप्या. ती कापात नाही हा कांदा तो.
पात अजून पुढं.
हम्म पात पुढा कापूची अजून. कसं माहिती मित्रांनो, हे कापलं लगेच की सूप बनवूया जालिम असा.
जालिमच सूप बनवूया, फक्त जरा शेव विसरून आलो म्हणून आम्ही. शेव पाहिजे सूप मध्ये जरा, शिमला मिरची. तर गंप्या इकडे चिकन तळतोय, बहुतेक चिकन झालं फ्राय करून आहे. तर आता आम्ही सूप बनवायला घेतो भावेश आणि मी. उडव तेल होत, हे टाकला भावेशने, तेल आहे. आलं लसूण टाकूया पहिल्यांदा आधी, आलं आणि लसूण. चिकन सूप बनवायचं ना एकदम सोपं, काय त्याच्यात जास्त हे नाही. आलं लसूण टाकायची जरा ना, आलं लसूण पेस्ट टाकूया म्हणजे टेस्ट भारी येईल. हम्म वाटो का बा एक नाही जालिम सूप पितो म्हणून.
रडत तरी घरी जाऊक नको.
हम्म चला तर आता हे सगळं टाकूया. हा कोबी आहे, कांद्याची पात, शिमला मिरची, मिरची, कोथिंबीर. जरा शिजू देत चांगलं. Red chilli sauce, soya sauce आहे, ग्रीन चिल्ली आहे. वेदात हे आणि सूप आण आपलं सूप. हे काय तर हे चिकन शिजवून घेतलेलं पाणी आहे, भरपूरच बनवायचं आहे सूप. माकडता जास्तच होत की भावेश, एवढा हवा
पुन्हा नाही त्या पुरतं नाही येत.
नाही बरोबर आहे, बरोबर आहे. आता आटणार आता जरा कमी होईल.
बस म्हणता भावेश म्हणता बरोबर. हा चला,
तेलोबर तरी कमी होत आटून.
हे चिकन आहे मित्रांनो. आणि चिकन सूप मध्ये अंडा टाकायचा राहिला भावेश फोडून.
हम्म, टाक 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 लगेच.
मगाशी टाकू खावा होता, टाकू माझ्याकडं. मगाशी अंडा फोडून टाकू खावा होता मित्रांनो हे करताना, आता विसरून गेलो. आता टाकतो तरी पण अंडा फोडून, आता काय हवंच लगेच. चला अंडा दिला टाकून, पण हा शिजल्यासारखा अंडा होणार भावेश,
टाकू नको.
ता पांढरा तसाच रवता पिवळा ढवळ मरणाचा.
तसाच होणार आता. थांब ढवळून ते का मारणार आता. इकडे स्लरी बनवूया, ही बघा कॉर्नफ्लॉवरची, आणि ती टाकायची म्हणजे सूप असं घट्ट होतं मस्तपैकी. हे चिकन आहे बघा मस्तपैकी आतून फ्राय झालंय. जरा मोठेच पीस ठेवूया ना,
हम्म.
तर सूप मध्ये टाकायला मस्त फ्राय झालं एकदम.
हम्म आणि आता बघ कसा घट्ट घट्ट होय सूप मस्तपैकी. कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकली आहे. चल घट्ट कर,
लोन लोन
बघूया किती घट्ट होता तो.
ते रवी घेऊन येता करण्याचा ढवळ ते जरा
रवी घेऊन येता ढवळू.
या काय घे,
हम्म तर टाक गंप्या, टाक फास्ट कर साधारण. आणि चिकन लॉलीपॉप टाक, कमी कमी टाक गंप्या, जरा कोटींमध्ये बुडवून टाक. बघूया चिकन लॉलीपॉप कसा झाला तो नंतर. चिकन लॉलीपॉप गंप्या फ्राय करतोय हा.
वेगळं घे याच्यात.
हम्म चिकन लॉलीपॉप अजून एक टाक. चायनीज शेप आणलं आज नेपाळवरना एक एक. तर चिकन चिकन टाकतोय सूपमध्ये आणि सूप लगेच उतर भावेश आता लगेच पियोग सुरुवात करूया, पियोग सुरुवात करूया लगेच.
टाकला लगेच.
मीठ टाकलेलं नाही, मीठ टाक जरा.
हा बघ कसा शिजला प्रॉपर, लाल लाल झालं बघ.
हा गॅस स्लो करून हे कर. मित्रांनो सूप पिऊया, सूप, चिकन सूप. तर अंड ना अगोदर टाकायला पाहिजे होतं, आपण तेल टाकलं ना तेव्हा टाकलं पाहिजे होतं, तर नंतर टाकलं ना ते सगळं अंड असं मिक्स झालं, त्याच्यामुळे व्हाईट व्हाईट दिसतंय, पण टेस्ट भारी असेल.
मग चिकन दे,
चिकन सूप दे कंप्या आधी, तेल तिकडे तिकडे चिकन तळून तळून दमलो हा, ते का दे आधी. चिकन लॉलीपॉप फ्राय करताय गंप्या, बरोबर.
ह्या घेवा रे हे गंप्या का हुआ भागलं सा तुझी एक बाऊल हो घे.
<laughs>
पिटाळून लावीन घरी.
गंप्या बघ पिऊन आधी.
नाही तर माका माहित तू जेवणार नाही म्हणून तुका आधी सूप कमी दिलेलाच बारा.
होय, राईस नंतर खाऊचो अजून, वेद्याक भरून द्या आधी.
नाही वेद्याक देते, वेद्या द्या चमचा दोन दोन घेतला.
चला मित्रांनो चिकन सूप प्यायला या. वेद्यांत सुरुवात केला ना, भावेश पिताय. थंडीत ना जरा बारा वाटा ना गरम गरम असा काहीतरी. भावेश कसा झाला सूप?
भारी झाला
लय भारी झालं.
जरा, काहीतरी मिरची भेटी तिखट होती वाटतं ती.
हे बघा जालिम सूप आहे. हम्म नादखुळा आहे, नादखुळा आहे मित्रांनो. गंप्याला देऊ सूप हा.
शिदीन ठेव, अर्धो भरशील.
चिकन देते गंप्या भरपूरच जा. हा मग गंप्या सरळ जाम भारी आहे. आणि थंडीतून गरम गरम सूप प्यायला मजाच येते. फक्त थोडंसं तिखट कमी झालंय, हलकंसं कमी झालंय तिखट. मिरची जरा जास्त मारू होती फेकून दोन तीन अजून. पण गरम गरम जास्त तिखट खाल्लात ना ते नाकान बिकान धूर येतं, अक्षरशः पाणी येतं. पण हे परफेक्ट आहे आणि भारी लागतं एकदम गरमागरम सूप. गंप्या चिकन लॉलीपॉप जरा काळोच झालो दिसता ना, होय ना गंप्या?
हे दाखवू नको रे एवढे हे.
हो. तर इकडे चिकन लॉलीपॉप बनवलेत गंप्याने, फ्राय केलेत. खाऊन बघूया द्या चिकन लॉलीपॉप. जरा काळो झालो हा साधारण तो.
मस्त मस्त झालं.
हा मस्त आलो.
असा म्हणू नको, तुमका कॅमेऱ्यात काय दिसत असत पण लाल लाल.
होय लाल लाल आहे. ते काय होतं, छोटीशी कडे आहे ना, त्याच्यात तळायला होत नाही सर्व, असाच लपडा होतो. हे बघा हे पीस मस्त झालेत. तिकडे फ्राय चिकन आहे, ते राईस मध्ये टाकायचं आहे.
हम्म चांगली टेस्ट आहे. शेजवान चटणी बुडून बघतोय. हम्म अच्छा आहे गंप्या, अच्छा आहे चिकन लॉलीपॉप अच्छा आहे बघ, शिजलाय मस्त. गाजर, कोबी आहे, कांद्याची पात आहे, हा भोपळा मिरची, ही भोपळी मिरची. अंडा टाकते झापकन फोडून. अजून एक टाकू ना भावे,
होय.
सगळी टाक.
तीन टाकूया तिन्ही पण. हा तिन्ही पण टाकूया. चल अंडा राईस बनवूया. अंडी उरलेली टाकून द्या मित्रांनो, अंडा राईस पण होत काय भावे. काय शपथ, राईस राईस काय राईस कसो अलग फ्लेवर पाहिजे होय ना भावे, सगळ्यांपेक्षा वेगळो.
तो पण हळावर गेलो.
हम्म आता बघा कसं झाले
सूप दे हे आपला सुरी दे.
ते सुरी दिले का तोपर्यंत. ठीक आहे.
तो
हा सॉस आहे, रेड चिली सॉस आहे, हा ग्रीन चिली सॉस टाकूया लगेच. ग्रीन ग्रीन चिली सॉस आणि सॉस पिकून मार गंप्या तू मागाचो.
होय.
काळो संपलो टाक.
हा तसंच सांगतोय.
ह्यो वे द्या,
हो वेद्या, हो
ह्यो मी.
म्हणजे काय नाही.
भावेश, हो मी आणि हो गंप्या.
एवढं भात काकी, एवढं भात काकी.
टाक उडव.
हो गंप्या चल
हा
धरून देव काहीतरी गंप्या. आवाज कसो काढणार मी गंप्या, होय ना भावेश.
अरे कमी टाकलं राई
हा गेलो जातो म्हणजे दुकान
त्या.
हे कसलो फ्राईड राईस बनवलं बघितलं दोन मिनिटात, दोन मिनिटात रेडी.
एकदम भारी जालिम बाबा.
गंप्यान घेतला ना बाउल मध्येच. गंप्या खाऊन बघ रे, मीठ टाकले नाही भातात, मीठ टाकलं होतं कवितान माका वाटता म्हणून टाकले नाही. खाऊन बघ जरा.
वेदा घे, वेदा घे, वेदा वेदा लगेच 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 वेदा लगेच.
तांदूळ
होय, एवढ्या हॉटेलात जेवलंय रे, तिच्यासारखी टेस्ट नाही कशात.
कशी बॉय टेस्ट कशी आहे?
भारी एकदम मस्त,
टाकू का वेद्या?
नको नको काय काय नको.
खूप आवडलं खूप.
तू म्हटलं अंडी टाक फेकून मारती निहत पण ती पण मारली अंडी होती ती.
तुमका खोटा वाटता, माका नाही, माका भारी वाटत.
बघतोय खाऊन आधी मी भारी वाटतं ना बघतोय.
हम्म
बेरे भारी आहे ना.
हा चायनीज मध्ये बरोबर नाही बनवतो हा मस्त.
आपण कसे बरोबर बनवतो, चाय बनवता येत नाही. अरे उगत तरी सात वर्ष आहे नेपाळला होतो चायनीज शिकत मी, कळलं.
पण तुला त्यांच्यासारखं जमलं नाही, तू मराठी माणसारखंच बनवलं बरोबर.
हा बनवलं ना, गुड गुड, शाबास, धन्यवाद गंप्या. बरोबर आहे की मी टवाय.
बरोबर.
ए मॅगी तर दोन मिनिटं लागतात, एका मिनिटात फ्राईड राईस बनवून टाकलं. बघताय भावेश खाऊ.
असं नको.
सुंदर,
सुंदर,
टेस्टी आहे, टेस्टी आहे, टेस्टी आहे,
अति सुंदर.
अति सुंदर.
टेस्टी आहे. चटणी हवी जरा.
एका चटणी फेकून मार रे भाई ती.
हम्म चांगला आहे, चांगला आहे.
हम्म
पण जागा नाही दिवस पोटाचा खाऊ काय भाई.
नको झोपायचं.
तर मित्रांनो चला, चिकन लॉलीपॉप एकच खाल्ला, सूप जाम प्यालो, राईस पण खाल्ला. आता आता जाम टाईट व्हायला झालंय. हा आपण कसं जेवून टाईट होतो, तर थंड पिऊन नाही तर थंडी जाम आहे आज, थंडी जाम आहे व्हाळात, तर मरणाची थंडी पडते सुसाटमध्ये.
पिऊन नाही.
आणि आता जवळजवळ सात आठ दिवस मला वाटतं झाले थंडी पडायला लागली आहे. तर पाऊस कमी झाला ना आता थंडी पडेलच आणि आता वाढत वाढत जाईल कदाचित. तर जाम मजा आली पण थंडीतून चायनीज बिनीज खायला व्हाळात ते पण. तर चला आता कल्टी मारतोय पटापट घरी. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.